पंधरा नोव्हेंबर. फक्त तीन मिनिटाचा व्यायाम आता करतोय आपण, फक्त तीन मिनिटाचा. सुरुवात करतोय. अवधूत सर काउंट करतील. हं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
सगळं सोपं आहे. balance जात असेल तर भिंतीचा आधार घ्या. हां, opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कुठेही उभा राहिलं तरी आपल्याला व्यायाम करता येतो. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. हं, पायाचं अंतर वन साईडला ten.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तुम्ही हलका हलका जरी व्यायाम केला तरी भरपूर फरक पडणार आहे. फक्त सवय लावून घ्या. साईडला गुडघा घ्यायचा, साईडला कोपर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
दोन्ही पायाचे मिळून आपण वीस करतोय.
One,
हो हो. पाय जवळ घ्यायचे आणि राऊंड मारतो आता आपण.
one,
परत ऑपोजिट.
two,
उभं राहायचं.
three, four,
पूर्ण कमरेला ते द्यायचा, ताण द्यायचा.
five, six, seven, eight, nine, ten.
Ten. हां, पायात अंतर घ्यायचं. टाचाच्या आतमध्ये, टाचाच्या आतमध्ये आत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
एकदम साध्या साध्या स्टेप आणि संपूर्ण बॉडीच्या हालचाली झाल्या पाहिजेत अशा स्टेप असतात. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
दम लागला तर शिस्तीत करायचं आहे. फक्त काळजी घ्यायची आहे की हालचाल झाल्या पाहिजेत. ओके, वीस count jump.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
दोन्ही पायात अंतर घ्यायचं. तीन मिनटं झालेली आहेत आपली. तर अशा पद्धतीनं फक्त तीन मिनिटाचा व्यायाम केला आहे. व्यायामाला व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. तुम्ही जशा जशा हालचाल करणार तेवढं तुमच्या शरीरातल्या फॅटला कॅलरीज बर्न करायला तुम्ही त्यांना ऊर्जा देणार. म्हणजे जर तुम्ही हालचाल केल्या तरच ही प्रोसेस चालू होणार आहे. त्यामुळं दिवसभरात थोड्या थोड्या वेळानं थोड्या थोड्या कमीत कमी जरी हालचाल केल्या तरी भरपूर परिणाम मिळणार आहे. सकाळी संध्याकाळी दहा मिनटं, वीस मिनटं, पंचवीस मिनटं हा व्यायाम कराच आणि अशा माहितीसाठी फॉलो करा.